नमस्कार, आज आपण घरगुती काळा मसाला गावरान पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. तर इथे मी ऑर्डर पण घेत आहे. विक्रम मसाले जर तुम्हाला पाहिजे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिलाय, त्यावरती व्हॉट्सअप करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर साहित्य काय काय लागत आहे हे बघणार आहोत. इथे मी धने घेतलेत, तेजपत्ता घेतलाय, शहाजिरे घेतले, हळकुंड, मेथीदाणे, खोबरं आणि पांढरे तीळ घेतलेत, दगडफूल, रामपत्री, काळी मिरी, लवंग, जायपत्री, त्रिफळा, खडा हिंग, नाकेश्वर, दालचिनी, चक्रफूल, मसाला वेलची. हे सर्व साहित्य आपल्याला तेल न घालता भाजून घ्यायचं आहे. तेल न घालता भाजल्यामुळे चव मसाल्याला खूप छान येते. यासाठी आपल्याला सर्व खडे मसाला तेल न घालता भाजायचं आहे. जे खडे मसाला जाड जाड आहे तर तो आपण एकत्रच भाजून घेऊया. हे सर्व खडे मसाला भाजताना आपल्याला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. मसाला वेलची, दालचिनी, चक्रफूल हे आपण एकत्र भाजून घेणार आहोत. भाजून झाले काढून घेऊ. त्यानंतर दगडफूल, रामपत्री, जायपत्री हे आपल्याला एकत्र भाजून घ्यायचं आहे. खमंग भाजले काढून घेऊ. या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मध्यम आकाराचे खडे मसाले एकत्र भाजून घेऊया. खडे मसाला छान भाजलाय, आता याला आपण काढून घेऊ. यानंतर मेथीदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. छान खरपूस कलर येईल असा भाजून घ्यायचे. शहाजिरे भाजून घेऊया. शहाजिरे भाजून झाल्यानंतर काढून घेते. पांढरे तीळ भाजून घेऊ. पांढरे तीळ हे जास्त भाजायचे नाही, जास्त जर भाजले तर मसाला कडसर लागतो, म्हणून आपल्याला कमी भाजायचे आहेत. लक्षात ठेवा, खडे मसाला आणि मिरच्या चांगल्या छान भाजल्या तर मसाला छान होतो आणि जर कुठे चूक झाली म्हणजे मसाला कच्चा राहणे किंवा मसाला करपणे, या दोन्हीमध्ये चूक झाली की मसाला चवदार होत नाही. तीळ भाजलेत काढून घेऊ. तेजपत्ता भाजू. तेजपत्ता एकसारखा भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल घालायचं, म्हणजे छान खरपूस तेजपत्ता भाजतो.
तर बघू शकता जास्त भाजायचा नाही, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाजून घ्या. त्याच कढईमध्ये आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. तर थोडे थोडे करत धने भाजून घेऊ. गोल्डन कलरचे होतील एवढे आपल्याला भाजायचे आहेत. तर कच्चे धने आणि भाजलेले धन्याचा मी फरक दाखवला आहे. धने छान भाजलेत, काढून घेऊ. बाकी राहिलेले धने पण याच पद्धतीने भाजून घेते. चार चमचे तेल घालायचं, त्यामध्ये हळकुंड आणि खडा हिंग भाजून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान मस्त असा खमंग भाजून घ्या. आतमध्ये कच्चा राहिला नको. जर आतमध्ये कच्चा राहिला तर मसाल्याला जाळ्या होतात. खोबरं घेतलंय ते भाजूया. तर खोबरं पण आपल्याला छान कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अगदी तसंच भाजून घ्या. खोबऱ्याचे काप न करता तुम्ही खोबरं खिसून पण घेऊ शकता. तर इथे आता आपल्याला देठ काढून झाल्यावर मिरच्या भाजून घ्यायच्यात. तर इथे मी संकेश्वरी मिरची, गावरान मिरची आणि काश्मीरी मिरची या तिन्ही मिळून दोन किलो मिरच्या घेतल्या आहेत. मी बऱ्याच मसाल्याच्या व्हिडिओमध्ये मिरच्या कशा भाजायच्या ह्या दाखवल्या आहेत, त्याप्रमाणे मिरच्या भाजून घ्या. तर इथे मी डंक्यावरतून हे मसाला कुटून आणलाय. तर बघू शकता गावरान पद्धतीने विक्रम मसाला तयार झालाय. मसाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलाय, ऑर्डर करा. धन्यवाद.